सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत जालिहाळ खुर्द शाळेचे घवघवीत यश. जिल्हा परिषद सांगली यांच्या वतीने आयोजित केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सव केंद्रशाळा दरीबडची येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या स्पर्धांमध्ये जालिहाळ खुर्द येथील शाळेच्या विद्यार्थिनी व विद्यार्थिनींनी विविध क्रीडा प्रकारांत उल्लेखनीय कामगिरी करत घवघवीत यश संपादन केले. त्यांच्या या दैदिप्यमान यशामुळे शाळेसह संपूर्ण जालिहाळ खुर्द गावाचा नावलौकिक वाढला असून गावात सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कबड्डी, खो खो, रिले, धावणे तसेच मैदानी स्पर्धांमध्ये जालिहाळ खुर्द शाळेच्या संघांनी आपली ताकद दाखवत अनेक प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावले. मोठ्या गटात मुले व मुली कबड्डी तसेच खो खो या दोन्ही क्रीडा प्रकारांत प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. त्याचप्रमाणे मुली गोळाफेकमध्ये प्रथम क्रमांक मिळवण्यात यशस्वी ठरल्या. लहान गटातही मुली व मुले खो खोमध्ये प्रथम क्रमांक मिळवून शाळेचे नाव उज्ज्वल केले. अंतिम सामन्यांदरम्यान विद्यार्थ्यांनी दाखवलेली जिद्द, चिकाटी, संघभावना व क्रीडास्पृह प्रेक्षकांच्या विशेष कौतुकास पात्र ठरली. स्पर्धा काळात शिस्तबद्ध खेळ, परस्पर सहकार्य आणि आत्मविश्वास यांचे उत्कृष्ट दर्शन घडले. या यशामागे शाळेतील शिक्षकांचे मार्गदर्शन, क्रीडा शिक्षकांचे नियोजनबद्ध प्रशिक्षण तसेच पालकांचे मोलाचे सहकार्य कारणीभूत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. विद्यार्थ्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल आदरणीय केंद्रप्रमुख श्री रमेश राठोड साहेब, शिक्षकवर्ग श्री दिलीप राठोड sir, Shri Dhumale sir, Shri Pise sir, Shri Maneri sir, Shri Kathe sir तसेच शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. भविष्यातही जालिहाळ खुर्द शाळेची क्रीडा क्षेत्रातील यशस्वी घोडदौड अशीच सुरू राहो, अशा शुभेच्छा सर्व स्तरांतून व्यक्त केल्या जात आहेत.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.